मित्रांनो, आता ही जी वायर जी ह्या फायबरच्या आत गेलती ती इथं इंजिनला थटत होती. बाळा इकडे बघ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक दिवस बाकी आहे फक्त आपल्या राईडला स्टार्ट व्हायला. तुम्ही आता लाईट फिटिंगचा व्हिडिओ बघितला असेलच, त्यात पण थोडा चेंज आहे, पुढे जाऊन दाखवतोच. पण माझ्या काकांसाठी ॲक्सेसरीज आलेले आहेत, त्या म्हणजे हँडल बारचे जे आरशे असतात आउटसाईडला ती नवीन आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो काय क्वालिटीचे आहेत. तयारी चालू आहे, हळूहळू आवरायचं चालू आहे, एकच दिवस बाकी आहे, गडबडीची गडबड चालू आहे. त्यात लाईट फिटिंग जे आपण केलं होतं ती प्रॉपर झालं नाही किंवा फिटिंग व्यवस्थित झालं नाही असं म्हणू शकता. ती परत आणि खोललं, परत आणि जरा वेल्डिंगच्या पट्ट्या इकडं तिकडं जुळवाजुळव करून मॅनेज केलेलं आहे. ते तुम्हाला दाखवतो आता काय प्रॉब्लेम झाला आहे नक्की. सगळ्यात पहिल्यांदा महाजन काकांचे जे आरशे आलेत ते बघून घेऊया, काय क्वालिटीचे दाखवतोच तुम्हाला. Bar end mirror by Auto Bureau या कंपनीचे बार एंड मिरर आलेले आहेत काकांच्या गाडीसाठी. ओपन करूया, ते बघू शकता, एक नंबर क्रोम फिनिशमध्ये आलेले आहेत एकदम. त्यांच्या गाडीला पण मॅच होऊन जाणार, कारण विंटेज टाईप त्यांची गाडी आहे, कॉन्टिनेंटल. आणि त्यांचे जे जुने होते ते आम्ही इथंच काढून ठेवले बघा, सकाळीच ते काढले. हे त्यांचे जुने मिरर आहेत. तर काहीतरी चेंज असावा म्हणून माझ्या काका म्हणले की आरसी चेंज करू, बार एंड मिरर लावून बघू काय क्वालिटी वाटते. या ट्रिपला थोडासा चेंज होऊन जाऊ दे. आता हे मिररचा पण एक विषय वेगळाच आहे, कारण हे मिरर मागवलेले आहेत तनिषने, ते त्याच्या गाडीसाठी त्यानं मागवले होते, पण त्याच्या गाडीला काय फिट झालं नाही. तर काकांना ते फिट होतात का बघायला आणले तर ते व्यवस्थित प्रॉपर बसत होते. थोडी ॲडजस्टमेंट करावी लागली. काका येतीलच आता 5 मिनिटात, तुम्हाला दाखवतो काय ॲडजस्टमेंट केली. तर ह्या धावपळीत ते आणि सगळं झालं. सोबतच आपल्या ग्रुपचा फ्लॅग पण झालेला आहे पूर्ण, तो आणि लावायचाच आता आपल्या गाडीला, सगळ्यांच्या गाडीला लावले ती. आपले ग्रुपचे 5 मेंबर ही पुढं गेले, ती मुर्डेश्वर, गोकर्ण, यानाकेव, होन्नावर ह्या गोष्टी ती करणार आहेत. माझं थोडक्यात बरगाळलं गणित, त्यामुळं मी काही गेलो नाही. महाजन काका माझ्यासोबत पाठीमागे आहेत, म्हणजे माझ्यासोबत म्हणजे कोण कुणासोबत नाही, <laughs> आम्ही दोघं पण पाठीमागे राहिलो आहे आपापल्या कामामुळं. तर उद्या सकाळी निघायची तयारी झालेलीच आहे जवळपास पळापळीत. तर हा असा झेंडा आहे आपल्या ग्रुपचा, तो आता लावून पण घ्यायचा आहे आपल्या गाडीला, काकांच्या गाडीला पण लावून घ्यायचा आहे. तर काकांची गाडी आलेली आहे इथं बघू शकता, आणि याच्या हँडलच्या बाहेरच्या साईडला एक नटबोल्ट वेल्ड करायचा होता, तो पण झालेला आहे. आता ही मिरर लावून बघूया की तिथं दिसत्यात कसं आणि मॅच होत्यात का, ही महत्त्वाचं आहे. तर हा असा बार एंडला हा आरसा इथं इथं फिट होतोय आणि त्याच्या संग एक आलंगी पाना दिलेला आहे, ते आता व्यवस्थित लावून घेऊन टाईट करून घेऊया आणि मग ॲडजस्टमेंट लावूया आरशाची पुढं. डाव्या साईडचा बार आता बार अँड मिरर लावून घेऊया.
सांग की.
आता ही जी ॲडजस्टमेंट आहे ती आपल्याला पाहिजे तशी लावून घ्यायची. ही आता जराशी बाहेरच्या साईडला सोडून आम्ही काकांच्या मापानं लावून घ्यायला लागली. एक राऊंड मारला की लगेच लक्षात येऊन जातो. हा ग्रुपचा झेंडा आहे तो पण लागलंच लावून टाकूया काकांच्या गाडीला.
ते काका म्हणत होते.
इथं आरशात फिटिंग केलेलं आहे त्यांनी, कारण आता त्यांचा मेन आरसा आहे ती बार एंडला गेलेला आहेत पूर्ण.
हा बोला की ह्यांनी सांगितलं.
हे जे BSDDPचे क्लॅम्प आणले होते त्याचं फिटिंग प्रॉपर झालं नाही. ह्याचे नट वगैरे, ह्याचे नटबोल्ट वगैरे स्लिप व्हायला लागले आतले पेचं, त्यामुळं ही लूज पडायला लागलं. या ठिकाणी इथं लावलं होतं आपण हे, तर हे लूज झालं. हे आता इथं लाईट काढून ठेवलेले आहे आणि त्याच्यासाठी इथलं फिटिंगचं क्लॅम्प तयार केलेली, त्याला आता कलर मारून ठेवला, दाखवतोच. हा असा क्लॅम्प बनवलेला आहे. तर हा क्लॅम्प इथं असा फिट करायचा आहे आणि त्याच्यावरनं तो गोलगट्टो आपला लागणार आणि त्याच्यावरती इथं आरस, त्याच्यावरती इथं अशा आपल्याला लाईट फिट करायची आहे. क्लॅम्पचा कलर थोडा वाळायचा आहे म्हणून थांबलोय. कलर वाळला की लागलंच फिटिंग करून घेऊया. हा असा ह्या गट्टू संघ क्लॅम्प आहे, तो आपल्याला ह्या कोपऱ्याला बसवायचा आहे.
प्रॉब्लेम.
इथं तो लागलंच आवळून घ्यायचा.
अरे काल इस्लामपुरात बघितलं, पण त्याला विचारलं.
हा उजव्या साईडचा क्लॅम्प आहे, तो पण आपण गट्टूसकडे जोडून घेऊया लागलं तिथं. तर ह्यो इथं असा नट मॅच करून
तो मुंबई गोवा आहे.
फिटिंग करून घ्यायचा आणि ह्याच्यावरती परत लाईट फिटिंग करून घ्यायचं.
ए पैलवान चहा आणि कप पाहिजे बघ.
वायर कशी कशी फिरवायची ती आत्ता अगोदरच बघितली पाहिजे, नाही परत अवघड होऊन जाईल, ताण देऊन उपयोग नाही वायरला.
मी ते तिथे सिनेमा तिथं.
तर मित्रांनो आता ही जी वायर जी ह्या फायबरच्या आतनं गेलती ती इथं इंजिनला थटत होती, त्यामुळे इथं टाय लावून हे आता पाईपाच्या वरनं घेतल्या बघा. ते एक आता जरासं चेंज करायला लागला बसल्या बसल्या. प्रथमेशला जरा जास्त काम लागलं. बाळा इकडं बघ, तर बसल्या बसल्या जास्त काम वाढलंय. इथं हार्नेस सिस्टम सगळी बसवली आम्ही परवा, त्याला पण 1-2 टाय लावलं पाहिजे. ही पण जरा असं अस्ताव्यस्त वायरिंग पडले, डोळं फिरायला लागले तर वायरिंग बघितल्यापासून याचं.
हॅलो, बंद किया क्या?
तर नाही नाही म्हणत जरा जास्तच काम लागलंय बसून बसून गाडीला.
हाँ हाँ,
तर तुम्हाला ही सगळं फायनल फिटिंग झालं की एक लुक देतो.
फोन करो मुझे.
तिकडे एक बल लावून झालाय, त्यो तिथं एक बल लावून झालाय आणि इथं एक बल लावून झालाय.
Okay okay.
फक्त या वायरीनं जरासं दमवलं, फेरिंग बेरिंग खोलायला लागलं डबल.
नाही नाही, लय वर गेला. हां बस, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. नाही, थोडं वर घ्या. हां बस बस, बरोबर. ती लाईट आणि लाईट टप्प्यात पडतं.
मित्रांनो जवळपास फिटिंग झालेलं आहे सगळं, गाडीची पूर्ण तयारी झालेली आहे, पेट्रोल वगैरे टाकून झालं आहे. आणि लागलंच एडिट करत होतो व्लॉग पण एडिट करून संपलेला आहे, अपलोड पण करून टाकायचा उद्या सकाळी तुम्हाला 11 वाजता, म्हणजे 5 तारखेला सकाळी 11 वाजता तुम्हाला बघायला मिळेलच. बऱ्यापैकी IBWचे जे व्हिडिओ आहेत ते सर्रास मी डे बाय डे टाकणार आहे. एक 4-5 व्लॉग तरी सलग येऊन जातील आता पुढं. बघा म्हटलं जरा <laughs> नवीन ट्राय, कारण पाठीमागच्या वर्षी IBWचा व्हिडिओ मी 8 दिवसानंतर सुरुवात केली ती टाकायला. तर असं नाही करायचं म्हटलं, ह्यावेळी आज IBW आहे तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच व्हिडिओ बघायला मिळाला पाहिजे. त्या अनुषंगानं सलगचे पुढले 4 दिवस सलग व्हिडिओ बघायला मिळणार आहेत तुम्हाला. हे व्हिडिओ मी इथंच थांबवतो, कारण उद्या सकाळी 5 वाजता उठून 5ला बाहेर पडायचं असं ठरलेलं आहे, त्यामुळं किमान 4 वाजता तरी उठलंच पाहिजे, 1 तास अगोदर. थोडं टँक बॅग वगैरे फिटिंग करायची अजून टाकीवरती, व्हिडिओ अपलोड करायचा महत्त्वाचा रेंडर मारून. त्यामुळं हा व्हिडिओ इथे संपवतो. जवळपास 11 वाजायला ती 12 वाजतील झोपायला, 5ला आणि उठायचं आहे. आपण भेटू सकाळी डायरेक्ट गोवा राईडवरती. तोपर्यंत धन्यवाद.